पुण्यातील सर्वात मोठी आणि मानाची दहीहंडी म्हणून ओळख असणाऱ्या अखिल वारजे कॅनॉल दहीहंडी उत्सव समितीच्या वतीनं खास महिलांसाठी ‘खेळ रंगला पैठणीचा’ या कार्यक्रमाचं आयोजन श्रध्दा काळे आणि तुषार काळे यांच्या संकल्पनेतून उतरलं. रविवारी हा विशेष कार्यक्रम रंगला. यावेळी सिनेअभिनेत्री स्नेहा गरुड हिची उपस्थिती विशेष ठरली.
पुण्यात अखिल वारजे नळ रोड दहीहंडी उत्सव समिती आयोजित ‘खेळ रंगला पैठणीचा’ हा कार्यक्रम सौभाग्यवती श्रध्दा काळे आणि तुषारभाऊ काळे यांच्या संकल्पनेतून इथं साकारण्यात आला. या सोहळ्याला सिने अभिनेत्री स्नेहा हिची प्रमुख उपस्थिती होती. पुण्यातील सर्वात मोठी आणि मानाची दहीहंडी म्हणून ज्या मंडळाचा लौकिक आहे त्या मंडळानं खेळ पैठणीचा हा भव्यदिव्य कार्यक्रम आयोजित केला होता. महिलांना शेकडो बक्षिसांचं वितरण यावेळी करण्यात आलं. यात दुचाकी गाडी, मिक्सर, फ्रीज, पैठणी यांची भेट महिलांना मिळाली. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते या बक्षिसांचं वितरण करण्यात आलं. आयोजक श्रध्दा काळे, तुषार काळे यांनी याविषयी मुलाखत दिली.
अखिल वारजे कॅनल रोड भव्य दहीहंडी उत्सव या मंडळाचे मी अध्यक्ष असून श्रद्धा तुषारताई काळे असे अनेक कार्यक्रम मी वारजे माळवाडीमध्ये आयोजित केले आहेत. महिला नेहमी घरात असतात, महिलांनी बाहेर पडावे, थोडा एन्जॉय करावा आणि आज महिला दिन निमित्त सुद्धा आम्ही हा महिलांचा कार्यक्रम आयोजित केला आहे. आम्हाला नेहमी मोठा प्रतिसाद मिळत आलेला आहे आमच्याकडून. असे अनेक कार्यक्रम आम्ही पुढेही राबवत जाणार आहे.
वारजे कॅनल रोड दहीहंडी उत्सव आयोजित खेळ रंगला पैठणीचा आज आम्ही हा इथे आयोजित केलेला आहे. रोजच्या धक्काधक्कीच्या जीवनामध्ये महिलांना दिवसभर जे काम करायला लागतं, मुलाबाळांना सांभाळायला लागतं, त्यांचा जो ताण पडतो त्याला त्यातनं त्यांना एक थोडीशी विश्रांती मिळावी म्हणून हा आम्ही कायमाचा कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. प्रभाग क्रमांक 32 मधून माझ्या सौ श्रद्धाताई काळे यांना आम्ही या परिसरात उभं करण्याचा आम्ही काम केलेला आहे.
चूल आणि मूल या व्यवस्थेपलीकडे महिलांनी बघायला पाहिजे, त्यासाठी हे व्यासपीठ आपण उपलब्ध करून दिलंय. महिलांचं सक्षमीकरण करण्याचा प्रयत्न करणाऱ्या श्रध्दा काळे, तुषारभाऊ काळे यांचं परिसरातल्या महिलांनी कौतुक केलं.
मी भाऊंचे आणि श्रद्धाताईंचे सगळे प्रोग्राम अटेंड करते. त्यांना त्यांच्याबरोबरच असते. मी त्यांनी जे प्रयत्न केले ते मी डोळ्याने पाहते. त्या कुठल्याच लेवलचे माणसं धरत नाही किंवा सोडत नाही असं काही नाही. प्रत्येक लेवलच्या माणसाला मदत करतात. प्रत्येकासाठी मदत करण्यासाठी ते धडपडत असतात. कायम त्यांचं हेच असतं की मी प्रत्येक घरातल्या लोकांना मदत कसं करावी हेच त्यांचं ध्येय आहे. इथून पुढेही त्यांचं तेच राहील. मग ते हे समजत नाहीत की आता फक्त वार्डनुसारच किंवा प्रभागानुसारच आपल्याला मदत करायची किंवा काय. जो समोर येईल व्यक्ती, मग हे नाही बघत की तो कर्वेनगरचा आहे, कोथरूडचा आहे, हा तो कधीच विचार करत नाही. भाऊ असो किंवा ताई असो, काहीच नाही त्यांना.
यापुढेही अशा सोहळ्यांची आम्हाला अपेक्षा आहे. काळे दाम्पत्याकडून होणाऱ्या या सामाजिक कार्याला आमचा सदैव पाठिंबा राहील, असंही त्यांनी बोलून दाखवलं.
नमस्कार, मी स्नेहा गरुड. आज मी इथे पैठणीच्या कार्यक्रमाला आली आहे वारजेमध्ये आणि मला खूप धन्यवाद बोलायचं आहे श्रद्धाताई काळे आणि तुषार काळे यांना की ज्यांनी महिलांसाठी एवढा मोठा कार्यक्रम ठेवला. आज मी नेहमी वुमन एम्पॉवरमेंट खूप सपोर्ट करत आली आणि आज या कार्यक्रमामध्ये मी सगळ्या सगळ्या एजच्या महिलांना बघते. म्हणजे कोणी असं नाही की कोणी म्हातारे लोक पार्टिसिपेट नाही करत आहे, सगळ्या सगळ्या म्हणजे सगळ्या एजच्या महिला पार्टिसिपेट करतात आणि मला खूप छान वाटतंय की सगळे डान्स करतायत, काय काय खेळ चालू आहेत आणि खरंच खूप आभार मानते मी तुषार काळे आणि श्रद्धाताई काळ्यांचा की त्यांनी एवढा मोठा कार्यक्रम ते पण महिलांसाठी ठेवला. आणि वुमन एम्पॉवरमेंट आजच्या जगात खूप गरजेचं आहे. महिलांना खूप पाठी ठेवलं जातं, पण हे कार्यक्रम ठेवून सिद्ध होतं की असं काही नाही आहे. सो खूप खूप धन्यवाद.
या कार्यक्रमासाठी चेतन काळे, दीपक दाभाडे, सागर शहाणे, स्वप्नील रेणुसे, नितीन मारणे, दिनेश खैरनार, रोहन कानगुडे, केतन शिळीमंकर, कुणाल पाटील यांनी कार्यक्रम यशस्वीतेसाठी प्रयत्न केले. पुणे मेट्रोसाठी प्रतिनिधी अमोल उदुमलेसह Harshal Kothawade, bureau report, Jeevan news, महानगराची lifeline, पुणे.